राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पंचकृष्ण या पंचकृष्ण रेसिपीजमध्ये. आज आपण बनवणार आहोत वांग्याचं भरीत, खास चंपाषष्ठीमध्ये, म्हणजेच वांग्यासाठी निमित्त आपण वांग्याचं भरीत बनवणार आहोत. त्यासाठी आपण तीन वांगी भाजायला ठेवलेले आहेत, तर त्याला आपण तेल लावून हे याच्यावरती भाजायला घेतलेले आहेत गॅसवरती. तुमच्याकडे जर चूल असेल तर तुम्ही चुलीमध्ये भाजले तरी वांग्याचं भरीत अगदीच छान असं लागते. तर आपण उलट पलट करून ही वांगी भा गॅसवरती भाजून घेणार आहोत. कारण आमच्याकडे गावाकडे चंपाषष्ठीला म्हणजेच वांगीसष्टीला खास वांग्याचं भरीत करतात. तर आता आपण उलट पलट करून सगळं वांगे भाजून घेणार आहोत. तर बघा छान अशा पद्धतीने आपण वांग्याचं भरीत आता करून घेणार आहोत, वांग्याचं वांगे भाजून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता वांगे व्यवस्थित त्या भाजलेली आहेत आपली. आता आपण ती गॅसवरून काढून घेणार आहोत. तर चंपाषष्ठीला तुमच्या गावची जत्रा असते की हे नक्कीच सांगा. तर आपण आता परत एकदा गॅस कमी करून त्यावरती राहिलेले वांगे त्यासोबत एक टॅमॅटोसुद्धा भाजून घेणार आहोत. तर आता आपण टॅमॅटो आणि वांगा व्यवस्थित त्या परत भाजून घेणार आहोत छान असे. तुम्ही बघू शकता आपलं वांगं देखील, वांगे आणि टमॅटो भाजलेले आहेत व टमॅटोची साल देखील आता निघायला सुरुवात झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व भाजून घेणार आहोत व याची साल आपण काढून घेणार आहोत थंड झाल्यानंतर. तुम्ही बघू शकता अगदी सहजपणे त्याची साल निघते आहे. तर आता आपण सर्व साल तुम्हाला मी सोलून दाखवणार आहे. तर आता आपण सर्व वांग्याची व टमाट्याची साल आपण काढून घेणार आहोत. तर बघू शकता वांग्याची देखील साल अगदी सहजपणे निघते. तर अशा पद्धतीने आपण वांगा आणि टोमॅटो दोन्ही सोलून घेणार आहोत. तर आता आपण सर्व वांगे आणि टोमॅटोची साल काढून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता वांगे व्यवस्थित भाजल्यामुळे अगदी सहजपणे ते हे होत आहे. तरी आपण आता वांगे फोडून बघणार आहोत, जेणेकरून आतमध्ये जर कीड असेल तर आपल्याला ती लक्षात येते. तरी ही वांगे चेक करून घेतली, त्याच्यामध्ये कीड असण्याचा प्रश्नच येत नाही. तर आपण आता वांगा वांगे आणि टोमॅटो दोन्ही एकत्र मिक्स करून घेणार आहोत. तर आपण आता हे हाताच्या साहाय्यानेच मिक्स करून घेणार आहोत.
अशा पद्धतीने आता टोमॅटो आणि वांगा आपण एकत्र करून मिक्स करून घेणार आहोत. व याला आपण कांदा, शेंगदाणे, हिरवी मिरची सर्वाची फोडणी देऊन घेणार आहोत. त्यासाठी आधी आपण हे सर्व जिन्नस मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आपण बाकीची कृती तुम्हाला मी दाखवते. छान असं आपले टोमॅटो आणि वांगे आपण एकत्र मिक्स करून घेतलेले आहेत. मग टोमॅटोमुळे भरताची चव अजूनच छान अशी वाढते. तर आपण सर्वप्रथम सगळे आपण शेंगदाणे घेतलेले आहेत. हे छान असे आपण खरपूस असे तळून घेणार आहोत. कारण खरपूस तळून घेतल्यानंतर भरताची चव अगदीच भन्नाट अशी लागते. अशा पद्धतीने तुम्ही देखील वांग्याचं भरीत करून बघा. कसं झालं कमेंट करून मला नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या लाईक, शेअर, सबस्क्राईब खूप खूप धन्यवाद. आता आपण त्याच्यामध्ये लसूण घालून घेणार आहोत. लसूण हे व्यवस्थित त्यात तडतडल्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा टाकणार आहोत. हिरवी मिरची, हिरवी मिरचीचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. कांदा आता आपण सर्व जिन्नस छान असे परतवून घेणार आहोत. कांद्याचा रंग हे होईपर्यंत आपण हे व्यवस्थित त्या परतून घेणार आहोत. छान असा कांदा आपला परतलेला आहे. आता त्यामध्ये आपण जिरं, मोहरी, हळद, धना पावडर, आपण आता सर्व मसाले मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आपण मिक्स करून घेतलेले टॅमॅटो आणि वांग्याचं हे करून आपण याच्यामध्ये छान असं मिक्स करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता किती छान आणि सुरेख असा रंग आपल्या भरताला आलेला आहे. आता चवीनुसार मीठ घालून परत एकदा छान असं परतवून घेणार आहोत. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने वांग्याचं भरीत नक्कीच करा. या वांग्यासाठी ना वांगे सट, चंपाषष्ठी, तुमच्याकडे त्याला काय म्हणत असेल त्याला असं भरीत या पद्धतीने करा. आणि अगदीच अशा पद्धतीने भरीत केलं तर जे भरीत वांगे किंवा वांग किंवा भरीत वांग्यात खात नसतील ते देखील आवडीने खातील.
तुम्ही बघू शकता तयार आहे आपल्या वांग्याचं छान असं भरीत. तर याच्यामध्ये मी सर्वात शेवट कोथिंबीर घातलेली आहे. तर कोथिंबीर घालण्याचं माझं शूट करायचं राहून गेलं. तुम्ही देखील नंतर छान अशी वरून कोथिंबीर घाला आणि सर्व करा वांग्याचं भरीत. तर हे वांग्याचं भरीत तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा आणि घरातल्यांना गरमागरम चपातीसोबत खायला द्या वांग्याचं भरीत. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. चंपाषष्ठीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.